जालना येथे दिनांक 9 सप्टेंबर रोजी रात्री जामवाडी गावापासून जवळ असलेल्या चिरंजीवी हॉटेलवरती एका तरुणाचा खून करण्यात आला. हा खून अनैतिक संबंधातून झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. पोलिसांनी पंचनामा करून तरुणाचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी सामान्य रुग्णालयात जालना येथे पाठवण्यात आला. त्या ठिकाणी मोठ्या संख्येने जमाव जमला असता कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी तालुका पोलीस सतर्क राहून मोठा फौजफाटा तैनात केला होता. या प्रकरणात तालुका पोलीस स्टेशनमध्ये 5 जणांवर गुन्हा नंबर 581/2024 नोंद करण्यात आला आहे. या गुन्ह्यामधील पाचही आरोपी तालुका पोलिसांनी ताब्यात घेऊन माननीय न्यायालयात हजर करण्यात आले. पुढील अधिक तपास तालुका पोलीस करीत आहे, अशी माहिती तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश उणवणे यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
सर, काल जामवाडी प्रकरणामध्ये काही मर्डर वगैरे झाला होता, यामध्ये किती आरोपी ताब्यात वगैरे आहेत? त्याचबरोबर काही जो हॉटेल मालक होता याला सुद्धा आपण ताब्यात वगैरे घेतलं होतं का?
बरोबर आहे अगदी. जामवाडी येथील hotel Chiranjeevi bar and restaurant तसंच लॉजिंग इथे एक मर्डर झालेला होता. त्यामध्ये हाफिज शेख याचा मृत्यू झालेला होता. त्या मयताचे मित्र गफ्फार सत्तार शेख यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला 302 प्रमाणे गुन्हा दाखल. सध्याचं BNS 103(1), 189(2), 190, 191(2), 3 या BNS याप्रमाणे पोलिसांना गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास PSI Pawar करत आहेत. सदरची घटना जशी माहिती मिळाली, सदर घटनास्थळावर माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी साहेब आणि DYSP Shri Kulkarni sir यांनी तात्काळ व्हिजिट दिलेली होती आणि त्यामुळं कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न सदर ठिकाणी कोणता उपस्थित होऊ दिलेला नाही आहे. तिथं मोठ्या संख्येमध्ये मयताचे मित्रमंडळी व नातेवाईक हजर झालेले होते आणि त्यांचा रोष हॉटेल चालकावर पण असल्याकारणाने, मालकावर पण असल्याकारणाने त्याला आम्ही ताब्यात घेतलेलं होतं की त्याच्या जीविताचं काही हानी होऊ नये या कारणाने. आणि त्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये 2 तासाच्या आतमध्ये 4 आरोपी अटक करण्यात आलेले होते आणि त्यांना अटक करून त्यांच्या 15 तारखेपर्यंत PCR प्राप्त झालेला आहे. एक उर्वरित आरोपी याला रात्री उशिराने अटक करण्यात आलेली आहे. त्याला आज मान्य कोर्टापुढे हजर करीत आहोत.
सर, काय नेमकी मर्डरची घटनेची हकीकत आहे?
सदरचा खून हा अनैतिक संबंधातून झाल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. तपासामध्ये अधिक माहिती मिळाल्यानंतर पुढील कारवाई करत आहोत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.